वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, भारतामध्ये अनेक परमेश्वराचे अवतार झाले, अनेक देवतेचे अवतार झाले, अनेक संत अवतरून गेले. परमेश्वर अवतार कोणते झाले? श्री दत्तात्रय महाराज, श्रीकृष्ण महाराज हे पुराण प्रसिद्ध अवतार आहेत. आणि देवता अवतार जशी रेणुका आहे, परशुराम आहे, राम आहे, असे देवतेचे अवतार झाले. आणि साधू संत बी येऊन गेले अनेक. मग कबीर आले, संत ज्ञानेश्वर आले, संत तुकाराम आले, असे अनेक संत होऊन गेले. आणि त्यापैकी एक मला संताबद्दल आज तुमच्यापाशी बोलायचं आहे. ते संत म्हणजे शंकराचार्य. हे उत्तर प्रदेशचे आहेत आणि उत्तर प्रदेशामध्ये त्यांचा जन्म झाला आणि ब्राह्मण कुळात, आणि ते अतिशय विद्वान होते. त्यावेळेस काय झालं की हे हिंदू जे धर्म आहे त्या हिंदू धर्माची पिछेहाट होऊ लागली. हिंदू धर्मातले जे लोक बौद्ध धर्मात जाऊ लागले, पुन्हा जैन धर्मात जाऊ लागले, असं होऊ लागलं. आणि त्यामुळं झालं काय की धर्माची लोक, धर्माची जी संख्या अतिशय कमी कमी होऊ लागली आणि धर्म नष्ट होतो का हिंदू धर्म असं वाटू लागलं. परंतु अशातच एक सूर्य उगवला आणि तो सूर्य म्हणजे शंकराचार्य. अतिशय विद्वान माणूस होते ते शंकराचार्य. त्यांनी गीतेचा अभ्यास केला, ब्रह्मसूत्रे, गीता आणि वेद, उपनिषदे यांचा अभ्यास केला. आणि हा हिंदू धर्माचा जो लोक होते ते परधर्मात जाऊ लागले. त्यांचा जो लोंढा होता तो लोंढा त्यांनी अडवण्यासाठी ते यशस्वी झाले आणि त्यांनी हिंदू धर्म जागृत ठेवला, टिकून ठेवला. तर असे हे संत एकदा ते फिरत फिरत जाऊ लागले, तर त्यांना एक 70-80 वर्षाचा ब्राह्मण माणूस वेदाचे मंत्र घोकत असताना त्याला दिसला. वेदाचे मंत्र घोकू लागला तर असा ब्राह्मण दिसला आणि दिसल्यानंतर त्यांनी पाहिलं की बाबा हा माणूस आता 70-80 वयाचा झाला आहे आणि आता हा वेदाचे मंत्र पठण करायला आहे, तर हे वेदाचे मंत्र याला रक्षितेन का नाही? वेदमंत्र आता रक्षितेन का? आता हे त्याचं वेद पठण करायचं ह्याचं वय बी नाही. तर कारण काय झालं याचं, अंगम गलितम पलितम मुंडम, म्हणजे अंग गळून गेले, दात पडून गेलेत. अंगम गलितम पलितम मुंडम दशिनविहीनम जातम तुंडम, आणि सगळ्या दात पडून गेले तर अंगम गलितम पलितम मुंडम दशनविहीनम जातम तुंडम आणि वृद्धो याती गृहीत्वा दंडम. आणि घरी घरच्या लोकांना हा दंड झाला आहे. वृद्धो याती गृहीत्वा दंडम तदपि न मुंचती आशा पिंडम, तरी याचं अज्ञान जात नाही, याला ज्ञान होत नाही. आणि ज्ञान होऊन तो संसाराला समजून घेत नाही आणि संसाराला समजून घेत नाही, वेदाला समजून घेत नाही. वेदाबद्दल गीतेमध्ये क्लिअर सांगितलं आहे, नाहम वेदैर्न तपस्सा न जाणेन चज्य शक्यमेव दुष्टुम दुष्टवान शिवामेता. आणि तेच शंकराचार्यांनी देखील सांगितलं आहे. ते म्हणले कुरुते गंगा सागर गमनम, गंगा सागरला जा, कुरुते गंगा सागर गमनम व्रत परिपालन अथवा दानम, व्रत पालन करा अथवा दान करा. आणि ज्ञानविहीन सर्व मतेन, आणि ज्याला ज्ञान नाही तो सगळ्याचं मत असं आहे की ज्ञानविहीन सर्व मतेन मुक्तीर्न भवती जन्मसतेन, शत जन्म घ्या तरी त्याला मुक्ती मिळाली तर मला सांगा, असं शंकराचार्याने म्हणलं. आणि मग त्याने तो माणूस पाहिला आणि त्या माणसाला म्हणले, ओ बुढे बाबा, आता तुम्हाला हे वेदमंत्र राखणार नाहीत. आजपर्यंत तुम्ही संसार केला, संसारातच तुम्ही सगळं, आणि तुम्ही ज्यावेळेस यावद वित्तो पार्जन सक्त, जेव्हा तुम्ही कमीत होते तावद नीच परिवार रक्त, तेव्हा तुमचे जे परिवार तुमच्यावर आसक्त होता, तो काही बी तुमचं ऐकायचा, तो तुम्हाला तो घरी आले तुम्ही तर थकले का असं म्हणायचं तुम्हाला. आता कोणी तुमचे वार्ता ना खूप पुच्छती कोपी न घे, आता तुमची घरी कोणी वार्ता बी विचारित नाही, तुम्ही थकले का मेले का राहिले, जेवले का राहिले, हे बी तुम्हाला कोणी विचारित नाही. कारण तुम्ही वृद्धो याती गृहीत्वा दंडम, वृद्ध झाले आणि घरच्याला दंड झाले तुम्ही पण. आणि मग आता तुमच्यापुढे एकच मार्ग आहे, हा वेद पठण करणं हा मार्ग नाही. तुमच्यापुढे एकच मार्ग आहे, तो म्हणजे हे ब्राह्मण बुवा समजून घ्या की दिनमपि रजनी सायं प्रात शिशिर वसंतो पुनरायात. हे दिन म्हणजे दिवस जातो, रजनी जाते, सायंकाळ होते, प्रातकाळ होतो, आणि शिशिर वसंतो पुनरायात, शिशिर येतो, वसंत येतो, आणि काल क्रीडती गच्छन्ती आयु, आणि हा काल क्रीडत राहतो, चलत राहतो, काल हा थांबत नाही कोणासाठी. काल क्रीडती गच्छन्त्यायु तदपि न मुंचिती आशा वायू. तरीही आपलं अज्ञान जात नाही, ते अज्ञान सोडून द्या. आणि आता काय करा, हे वेदमंत्र घोकू नका. तर मग काय करू, मग म्हणा की भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ती सन्निहिते मरणे. अरे बुढे बाबा, तुमचं मरण जवळ आलं आहे. प्राप्ती सन्निहिते मरणे नाही नाही रक्षिती डकरून करणे. आता तुम्हाला हा वेदमंत्र, वेदाचा मंत्र तुम्हाला राखणार नाही. बामण बाबा, हा प्राप्ती सन्निहिते मरणे नाही नाही रक्षिती डकरून करणे, आग डकरून करणे. आता हे म्हणून तुम्ही काय करा, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढ मते. आणि आणि काय करा, किंचित धीता भगवद्गीता किंचित धीता गंगा जललव कनिका पिता, गंगा जललव कनिका पिता सकृत पेश मुरारी समर्चा तस्या एम किम कृते चर्चा. अरे काहीतरी भगवद्गीता वाचा, गीता वाचा, काहीतरी परमेश्वराचं चिंतन करा. आता हेच तुमच्यासाठी भलं आहे. तुम्ही आता वेद पाठ करू शकत नाहीत, वेदाचे मंत्र तुम्ही आता म्हणू शकत नाहीत आणि वेदानं तुमचा उद्धार बी होणार नाही. आणि आता तुमचं काय झालं आहे, आणि तुम्ही सगळं आयुष्य संसारात घातलं आहे. बालस्तावत क्रीडासक्त, बालस्तावत क्रीडासक्त, लहानपणी होते क्रीडेमध्ये खेळण्यात गुंग झाले. बालस्तावत क्रीडासक्त तरुण असतावत तरुणी रक्त. आणि तरुण झाले तर मग त्या बाईच्या नादी लागले, पत्नीच्या नादी लागले, विवाह केला आणि ते गेले 50 वर्ष तुमचे. आणि तरुणी सक्त वृद्धस्तावत चिंता मग्न. आणि आता तुम्हाला वृद्धपण आलं आहे, आता तुम्हाला ही चिंता वाटायली की माझं कसं होईल, आज कसं होईल. आता काही होणार नाही, तुमचं जेवाचं तेच होईल, पण आता तर तुम्ही सुधारतात तरी तुमचं भलं होईल. संतांनी सांगितलं आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नासा आयुष्याचा. म्हणून आता इथून पुढं सुधरून जा आणि नका करू नासा आयुष्याच्या. सकळाच्या पाया माझे दंडवत, असं दंडवत करून तुम्हाला संतांनी सांगितलं आहे. संताच्या सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. आणि काय करा, शुद्ध करून हित ते करा, देवाचे चिंतन करून या मन एकविध. आणि तुका म्हणे ये लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. डोळ्यामध्ये धूर गेलाय असं वागू नका. ब्राह्मण बाबा आता सुधरा, बुढे बाबा सुधरा. आणि भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. अहो तुम्ही काय केलं, आयुष्यभर पैसे कमिले, पैसे कमिले आणि धन जोडून या कोटी ठेवले, धन जोडून या कोटी. आता कोण तुमच्या संग येईन का ते धन? नाही. धन जोडून या कोटी संगे नये रे लंगोटी. तुमच्या संग काहीच येणार नाही, तर येणार ते फक्त तुम्ही परमेश्वराचं चिंतन केलेले येईल. आणि म्हणून तुम्ही भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम भज मूढमते. आता परमेश्वराचं चिंतन करा, त्याच्या पलीकड तुमच्या पुढं कोणताही मार्ग नाही. आणि काय बरं का, तुम्ही जर भगवान परमेश्वराचं चिंतन करता तर आवडीने भावे जर तुम्ही हरिनाम घेतात, आवडीने भावे हरिनाम घेसी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती रुक्मिणीचा जाणत असे. तुम्ही काही करू नका, फक्त परमेश्वराला सोडून द्या. आणि आता इथून पुढे मायबाबा परमेश्वराचं चिंतन करा. ज्या 70 वर्षाच्या माणसाला, 60 वर्षाच्या पुढील माणसाला माझी विनंती आहे की त्यांनी हा संसार कसा आहे समजून घ्यावा आणि लोक कसे आहेत समजून घ्यावा. बालस्थ ते काय आहे बरं का, तुम्ही जर काय होते या इतो पार्जन सक्त जाऊ तुम्ही पैसे कमीत होते तेव्हा तुमच्या संग त्याचा वर्ताव कसा होता, आज त्याचा वर्ताव कसा आहे हे जाणून घ्या. आणि तुमचं ह्या संसारात कोण आहे? नाही रे नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, कोण हे कोणाचं. मेल्या मागे सगळेच राहील, तुटीतील धागे दोरे. नाही रे नाही कोणाचे कोणी, कोणाचं कोण नाही माय बाबा. इथं आता इथून तुम्ही नका डोळे धुरे भरून राहू, डोळ्यात धूर भरून धुरानं भरलेत असे राहू नका, लोकांच्या नादी लागू नका, लागा नादी परमेश्वराच्या नादी लागा माय बाबा. आणि आपलं कल्याण करून घ्या, आपलं चिंतन करून घ्या. आणि झालं तर परमेश्वर गीता वाचा, जर तुम्हाला जर का वाचता आली तर गीता वाचा, सूत्रपाठ वाचा. तुम्हाला तुम्ही जर वारकरी संप्रदायाचे असताल तर तुम्ही काय त्याचा हरिपाठ वाचा आणि परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या माय हो. नाही तर पुन्हा आपल्याला काय हो काय करावं लागेल, पुनरपी रजनी पुनरपी जननम पुनरपी मरणम ह्या याच्यात पडावं लागेल आपल्याला. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठे शरीराम ये संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाही मुरारे. हे तुम्हाला जर तुम्ही जर सुधारले नाही तर पुन्हा आईच्या गर्भात जावं लागेल, पुन्हा गर्भातून यावं लागेल, पुन्हा तिथं पिढ्या सोसावं लागत्यात आणि पुन्हा या संसारात यावं लागेल आणि संसाराचं दुःख पुन्हा सोसावं लागेल. माय बाबा, ह्या संसार दुःखातून जर तुम्हाला पार व्हायचं असेल, तुम्हाला जर वाटत असेल हे संसार दुःख नको आता आपल्याला, तर आता तुम्ही काय करा, भज गोविंदम भज गोविंदम मूढमते असा सल्ला आपल्याला शंकराचार्याने दिलेला आहे. तो शंकराचार्याचा सल्ला आपण शिरोधारे माना आणि इथून पुढं भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते असं परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, हा जो Deval official channel आहे हे गीताशास्त्राचं प्रसार आणि प्रचार करणारं एकमेव चॅनल आहे. तर या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप नावाचं बटन दिलं आहे आता आपल्याला यूट्यूबनं, ते हाईप करा. हाईप हाईप आहे आपल्या त्या लाईकच्या पुढंच असते थोडं, HYPE असं लिहिलेलं असतं, ते हाईप दाबा आणि सहकार्य करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.